नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूरच्या शिक्षण क्षेत्रातील भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कार्यवाही होण्यासाठी छात्र शिक्षक कृती संस्थेचे उपाध्यक्ष अंगद भोसले यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. लातूर जिल्हा परिषदेचा पंचायत विभाग, शिक्षण विभाग, शिक्षण उपसंचालक, विभागीय शिक्षण मंडळ अशा विविध विभागामध्ये घडलेल्या आणि घडत असलेल्या भ्रष्ट व गंभीर प्रकरणांची आर्थिक व्यवहार करून जाणीवपूर्वक चौकशी केली जात नाही. अशा सर्व भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांवर निष्पक्ष चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी, या मागणीसाठी छात्र शिक्षक कृती संस्थेचे उपाध्यक्ष अंगद भोसले व पदाधिकाऱ्यांनी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनापासून लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. बनावट व चुकीच्या स्वातंत्र्य सैनिक प्रमाणपत्रांच्या आधारे जिल्ह्यामध्ये व शिक्षण उपसंचालक लातूर विभागातील सुमारे 13 ते 14 कर्मचारी अधिकारी काम करीत असताना शिक्षण उपसंचालक मात्र जाणीवपूर्वक कार्यवाही करीत नाहीत, असे उपोषणकर्ते अंगद भोसले यांनी निवेदनात म्हटले आहे. तसेच लातूर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी नागेश मापारी यांनी त्यांच्या मुलाच्या वैद्यकीय शिक्षणासाठी बोगस नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र काढून गैरप्रकार केला आहे, त्याबाबत चौकशी करण्यात यावी. शिक्षण उपसंचालक, शिक्षण बोर्डाचे अध्यक्ष, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी उपोषणकर्ते अंगद भोसले यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. आपल्यासोबत आहेत उपोषणकर्ते अंगद भोसले. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण प्रत्यक्ष पाहूयात. आपण कशासाठी उपोषण करता, आपली काय मागणी आहे?
छात्र शिक्षक कृती संस्थेच्या वतीनं अनेक वेळेला जिल्हाधिकारी आणि शिक्षण उपसंचालक लातूर यांना वेगवेगळ्या विषयासंदर्भामध्ये निवेदनं देण्यात आलेली होती, परंतु त्या निवेदनावर अद्यापपर्यंत कार्यवाही झालेली नाही आणि तीही निवेदनं पुराव्यानिशी दिलेली आहेत. त्यामुळे आणि खूप महिने झाले त्यांच्यावर आपण निवेदन पत्रव्यवहार करूनसुद्धा कार्यवाही न झाल्यामुळं माननीय कलेक्टर यांना आपण 15 तारखेपासून उपोषणास बसण्याच्या संदर्भातलं निवेदन देण्यात आलेलं होतं. परंतु त्या निवेदनावरही कुठल्याही प्रकारची कार्यवाही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडूनही झाली नाही आणि त्या संबंधित विभागाकडूनही झालेली नसल्यामुळे या ठिकाणी आपण उपोषण करत आहात. त्याच्यामधले विषय म्हणजे एकतर बनावट आणि चुकीच्या नामनिर्देशन पत्राच्या आणि स्वातंत्र्य सैनिकाच्या पत्राच्या आधारे अनेक कर्मचारी अधिकारी इथे सेवेमध्ये आहेत, नोकरी करतायत. ते शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये आहेत, डाएट मुरुडमध्ये आहेत, डाएट धाराशिवमध्ये आहेत, उदगीर D.Ed कॉलेजमध्ये आहेत, म्हणजे अशा वेगवेगळ्या ठिकाणीही कार्यरत आहेत. आणि यांची सगळी आस्थापना हे शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर हे असल्या कारणाने त्याची चौकशी होऊन त्यांच्यावर कार्यवाही होणं आवश्यक असतानासुद्धा ते गणपत मोरे साहेब हे त्याच्यावर कार्यवाही करीत नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधामध्ये उपोषणाला बसलेलो आहोत. त्याच्यात शिक्षण उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि प्राथमिक यांच्याकडे जे काही विषय प्रलंबित आहे त्या संदर्भातली चौकशी हे गणपत मोरे साहेब यांच्याकडे आहे, पण ते चौकशी करत नाहीत, ते त्यांना त्यांच्या पाठीशी घालत आहेत, म्हणून त्यांच्या विरोधात हे उपोषण आहे. आणि प्राथमिक शिक्षण संचालक आणि सुधाकर तेलंग साहेब यांना वेगवेगळ्या प्रकरणामधील चौकशीच्या संदर्भामधील आदेश जून महिन्यामध्ये दिलेले आहेत, पण ते अद्यापपर्यंत त्यांनी चौकशी केलेली नसल्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये आहे. आणि राहिला पंचायत समितीचा विभाग, दत्तात्रय गिरी जे आहे तिथले, ते माननीय शिवसाहेबाकडे 2 प्रकरणामध्ये सुनावणी झालेली होती, परंतु त्याच्यात आदेश होऊनही अद्यापपर्यंत त्याचा अंतिम ठोस कार्यवाही झाली नसल्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये उपोषण चालू आहे.